संगतजी, समर्पण दिवस, सद्गुरू बाबा हरदेव सिंग महाराज युगद्रष्टा. आज संगतजी त्यांच्या आठवणींना, शिकवणींना आज संत महापुरुषांनी तुम्ही कोणी गीतातून, कोणी आपल्या विचारातून त्या गोष्टींचा उजाळा केला. सत्संगजी, प्रत्येकाचा अनुभव तो तेरा मे वीसशे सोळाचा वेगवेगळा, जसं डोके सरांनी सांगितलं तसंच दाससुद्धा पोलीस गाडी चालवत होता, सुमो गाडी होती. आणि आमचे सूर्यकांत खंडागळेजींनी फोनवरून दासला ती माहिती दिली. सुमोमध्ये मी एकटाच होतो आणि सातसंगजी हंबरडं फोडून रडणं काय असतं, बाजूला कोणीच नाही, काचा बंद आहेत. आणि सातसंगजी त्या बाबाजींच्या त्या आठवणीने दास इतका हंबरडा फोडून रडत होता वर्दीवर, गाडीतच एकटा. गाडी लोणी काळभोरवरून चव्हाण नगरला चालली होती पाषाण. सत्संगाची ती घटना, असं कोणी नातेवाईक कोण काय झालं एवढं कधीच दास रडला नव्हता, एवढा हंबरडा फोडून. प्रत्येकाचा अनुभव तो वेगवेगळा होता. बाबाजींना लहानपणी भोला म्हणत होते. भोला याचा अर्थ भोळा, आणि भोळा म्हणजे भाव, आणि भाव म्हणजे समर्पण. समर्पण हा एक भाव आहे. लहानपणापासूनच एक भोळा भाव शाळेमध्ये किंवा सत्संगजी सत्संगमध्ये कोणत्याही ठिकाणी जरी गेलं तरी बाबाजींचं ते व्यवहार, आत्मिक व्यवहार तो अगदी जवळीक वाटायचा प्रत्येकाला, जवळीक. आणि तो सत्संगजी तो दिवस शुक्रवार तेरा मे आणि तो दिवस सुद्धा. परंतु सत्संगजी, हा ज्ञानाचा सूर्य ज्या वेळेला उगय पावला त्यावेळेला बाबाजींचं वय फक्त सव्वीस होतं. कठीण परिस्थिती होती राजमाताजींच्या समोर, फार कठीण परिस्थिती. बाबा गुरुबचन सिंग महाराजांची हत्या झाली होती आणि सासंगजी गुरु गद्दीवर एकुलता एक मुलगा आपला त्या ठिकाणी सव्वीस वर्षाचा बाबा हरदेव सिंग महाराजांच्या रूपात त्या ज्ञान सूर्याचा उदय झाला. तो क्रांती सूर्य, त्याने अशी क्रांती केली, आध्यात्मिक क्रांती, सामाजिक क्रांती, अशी क्रांती घडवून आणली आणि निसर्ग नियमानुसार नियतीच्या नियतीच्या पडद्याआड स्वतःला झाकून घेतलं, स्वतःला झाकून घेतलं. फार द्विधा परिस्थिती स्थिती निर्माण झाली होती, कारण गुरु देह नाही, गुरु एक तत्व आहे, गुरु शरीर नाही, गुरु ज्ञानाचं नाव आहे. गुरु जात नाही, येत नाही, गुरुला जन्म नाही, मग मरण तरी कसं शक्य आहे? मरण तरी कसं शक्य आहे? गुरु हे ज्ञानाचं नाव आहे, ज्ञानाचं. सद्गुरु देह का नाम नहीं है, सद्गुरु होता ज्ञान है. सद्गुरु को एक देह समझना भूल है, अज्ञान है. ज्यावेळेला ओडिशामध्ये तो कार्यक्रम चालू होता आणि ओडिशामधले एका गणमान्य व्यक्तींना ज्यावेळेला विचारांमधून ते बोलत होते, बाबाजी स्टेजवर विराजमान होते. तो गणमान्य व्यक्ती म्हणत होता की तुम्ही जे पाहत आहात ते बाबाजींचे चरण कोमल चरण आहेत, ते चरण अलौकिक, आणि त्या चरणाकडं पाहून आपण तुम्ही आम्ही नमस्कार करायला जातो ना, नमस्कारी करताना तुम्ही आम्ही सद्गुरूच्या डोळ्यात डोळं घालण्याचा प्रयत्न करतो. नमस्कारी होते चरणाला, चरणाला. ते गणमान्य व्यक्ती म्हणत होते, हे साधारणसे चरण नाहीत, हे सर्वसाधारण माणसाचे चरण नाहीत.
जर का बाबा हरदेव सिंग महाराज म्हणले आता दिवस आहे तर तुम्ही दिवस माना, ही रात्र आहे पण दिवस आहे म्हणले तर दिवस माना, त्यांची प्रत्येक गोष्ट माना, परंतु एक गोष्ट त्यांची कधीच मानू नका. त्यांनी जर म्हटलं मी तुमच्यासारखा सर्वसाधारण मनुष्य आहे, ही गोष्ट तुम्ही कधीच मानू नका, कधीच मानू नका. कारण गुरु जात नाही, येत नाही. गुरु ज्ञानाचं नाव आहे, ज्ञानाचं नाव आहे. सद्गुरू बाबाजींनी सांगितलं की संत महापुरुषांच्या हृदयात नेहमी प्रेमाला स्थान असतं, प्रेमाला स्थान असतं. आणि हे प्रेम, हे प्रेम कधी मिळेल? ज्या वेळेला तुम्ही या निरंकार दातारशी जुडलेला असाल त्यावेळेलाच ते ते प्रेम तुमच्या जीवनात येत असतं. आणि जेवढा वेळ तुम्ही जुडलेला असाल, जेवढा वेळ, कारण ते प्रेम आणि निरंकार दाता याचा जवळचा संबंध कसा सांगितला बाबाजींनी की निरंकार, सद्गुरू आणि सत्संग एक तीन नाम है, लेकिन तीनों से ही जुड़े रहेंगे तो मिल जाता है सुख का धाम. बाबाजांचं सांगण्याचा अर्थ हाच होता की तुम्ही तुम्ही जर जुडलेला असाल, हे प्रेम कुठं मिळतं? प्रेम हा प्रेमाचा मसीह, शांती, सद्भाव यांनी भरलेला. परंतु हे प्रेम जर मिळ मिळायचं असेल तर बाबाजी प्रवचनात नेहमी सांगायचे, या निरंकाराशी, याच्याशी जुडून राहा. आणि याच्याशी जुडणं म्हणजेच सत्संग, सेवा, सिमरन, तीनों से, तीनों से, तरच प्रेम, ते प्रेम प्रवाहित होणार आहे, ते प्रेम मिळणार आहे. बाबाजींची हीच शिकवण होती. आणि खरं तर ही शिकवण म्हणजे समर्पणाचा भाव, समर्पणाचा भाव. त्यांचं जीवनच समर्पित होतं, मानव मात्रासाठी समर्पित जीवन होतं, समर्पित जीवन. आता विशाल सरांनी सांगितलं, फार सुंदर फलटणचा तो अनुभव सांगितला असेल. तसाच एक अनुभव ज्यावेळेला बाबाजी पुण्यावरून कोल्हापूरला निघाले होते आणि कोल्हापूरला जात असताना ज्यावेळेला सातारच्या सातारा जिल्ह्याच्या हद्दीत शिरले बाबाजी, आणि गेल्यानंतर बाबाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
बाजूला दिलबागजी आहेत, महापुरुष आहेत कोणतरी, त्यांनी विचारलं बाबाजींना, बाबाजी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आहेत. बाबाजी काहीच बोलले नाही. बाबाजींचा तो एक शब्द सगळ्यांना माहित आहे, अच्छा. आणि त्या अच्छामध्ये सगळ्यांचं अच्छा होऊन जात होतं, सगळ्यांचं. बाबाजींनी त्यावेळेला काही उत्तर दिलं नाही. पुढे कराडला गेल्यानंतर गाड्या थांबल्या आणि थांबल्यानंतर परत दिलबागजींनी विचारलं, महापुरुषाने विचारलं, बाबाजी तुमच्या डोळ्यात त्यावेळेला पाणी आलं होतं. त्यावेळेला बाबाजी सांगतात की माझा एक भक्त या ठिकाणी होऊन गेला, ते ब्रह्मलीन झाले होते, माझा एक भक्त, आणि त्यांचं नाव होतं पांडुरंग तात्यासो कदम. त्या भक्ताची आठवण आली म्हणून दासच्या डोळ्यातून पाणी आलं. गुरु शिष्याचं नातं कसं असतं? गुरु शिष्याचं नातं. बाबाजी नेहमी कोणतीही गोष्ट त्यांच्याकडे घेऊन गेले महापुरुष, कधीही कसलीही, तरी बाबाजी तेच म्हणायचे, दातार भली करेगा सत्संग किया करो. सत्संगला प्राधान्य दिलं. बाबाजी प्रत्येक मानव मात्राला, बाबाजींचा आत्मिक व्यवहारच असा होता, ज्या वेळेला बाबाजी कोणत्याही ठिकाणी, शहरात असो, एअरपोर्टवर मध्ये असो, कुठेही, बाबाजींचे हे दोन्ही हात असे कर जुडलेले असायचे. तो बाबाजींचा नुरानी चेहरा पाहिल्यानंतर सहजच सहजच मनामध्ये तो भाव तो भाव तो समर्पण सहजच माणसाचं तयार होतं. कारण माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भाव हा भाव कसा आहे, भाव बळे आकळे एरवी ना कळे, कर तळावरी आवळा तैसा हरी. बाबाजींना आम्ही परमेश्वर स्वतः ईश्वर देव पाहिला म्हणायचो, देव पाहिला स्वतः ईश्वर. बाबाजींनी अनेक जणांना अनेक जणांना छत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये, त्या छत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेकांना बाबाजींनी सुखी करून सोडलं. कोणतं सुख ते? अंतिम महासुख, अंतिम महासुख, ज्याच्यासाठी मनुष्य जन्म मिळाला होता, ज्याच्यासाठी तुम्ही आम्ही धावत आहोत, मनुष्य जन्माचं लक्ष आणि त्या लक्ष्याच्या पूर्तीसाठी बाबाजींनी ते कार्य छत्तीस वर्ष कार्य केलं. काय ती अंतर्या अंतर्यात्मी असते, अंतर्यामी. ज्यावेळेला एकदा बंगाल किंवा मग ओडिसा या ठिकाणी पहा, एका बहिणजींचा काय भाव होता, सुंदर भाव त्यांचा, इतका सुंदर भाव की बाबाजी समागमला आलेले आहेत शेजारच्याच शहरामध्ये, गावामध्ये. आणि त्या बहिणजीने काय केलं, बाबाजी आलेत म्हणून आपल्या गावचा रस्ता आपल्या गावचा रस्ता ओबडधोबड होता, ती रस्ता माती टाकत होती, खडे टाकत होती आणि गावातले लोक जाणार येणारे विचारत होते, तुम्ही काय करताय? म्हणले मला काय माहीत नाही, व्यवस्था काय आहे मला माहीत नाही, पण माझे बाबाजी माझ्या घरी येणार, हा तिचा भाव होता. आणि तो साधसंगची ती व्यवस्था लांबपर्यंत असती, कुणाच्या घरी जाणार आहेत काय असते ते माहीत नसतं, परंतु त्या बहिणजींचा अंतर मनातून भाव झाला की बाबाजी माझ्या घरी येणार आहेत. आणि तो तिनं गावातला जाणारा रस्ता तयार केला एक दिवस अगोदर, घरापर्यंत साधसंगाची घराच्या पुढे रांगोळी सुद्धा काढली. आणि ज्यावेळेला बाबाजी त्या शहरातून पुढच्या शहरात जाण्यासाठी निघाले त्यावेळेला गाड्या बरोबर त्या गावात वळवण्यात आल्या आणि वळवण्यात आल्या आणि खरोखर बाबाजी ज्यावेळेला त्यांच्या घरी त्या बहिणीच्या गेले त्यावेळेला गावाले पाहून बाबाजींना थक्क झाले. सद्गुरूची अंतर्यामी काय पहा, त्या बहिणजींचा भाव होता, बाबाजी बरोबर ते घरी पोचले तिथं. आणि त्या गाव बहिणजींचंच नाही तर त्या अख्ख्या गावाचं कल्याण केलं, कल्याण. सद्गुरू अंतर्यामी, अपना अपना अंतर्यामी जग में हर इंसान है, लेकिन सबका ही अंतर्यामी ये प्रभु निरंकार है. सगळ्याच्या घटातली तो जाणत असतो, सगळ्याच्या घटातली. आणि असा हा प्रेमाचा मसीहा महाराष्ट्रात आल्यानंतर बाबाजींना आपली भाजी भाकरी फार आवडायची, भाजी भाकरी. आणि एक गरीब बहीणजी होत्या आणि गरीब बहीणजी होत्या आणि त्यांना वाटलं आपल्या घरी कुठे बाबाजी येणार प्रसादीला, मोठमोठ्यांच्या घरी जातात, आपल्या घरी कशाला येतात. त्या बहिणजींचा भाव बनला पहा. आणि भाव बनल्यानंतर बाबाजी ज्या वेळेला कार्यक्रम सुटल्यानंतर असे काय गाड्या निघाल्या आणि निघाल्यानंतर बरोबर त्या बहिणजींच्या घराच्या अलीकडं गाड्या थांबल्या आणि बाबाजी त्या बहिणींच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर तिला काहीच समजेना, त्या बहिणींना काहीच कळेना काय करावं काय नाही. आणि खरोखर एक पोतं बसाय दिलं आणि त्या पोत्यावर बसून माताजी, सविंदर माताजी आणि बाबाजींनी त्यावेळेला ती मेथीची भाजी आणि भाकरी खाल्ली.
प्रसादी ग्रहण केली. भाव काय झाला? भाव आत तयार झाला आणि सद्गुरूनं साधसंगजी त्या भक्ताचा भाव ओळखला. आमचा सुद्धा भाव भोळा भाव पाहिजे. आणि जेव्हा भोळा भाव असेल ना, तर हा भावाचा भुकेलेला आहे, भावाचा भुकेलेला देव आहे. हा अंतर्यामी तीन लोकाचा मालिक असून सुद्धा तो स्वतःला प्रगट करण्यापासून ती सासंगजी परब्रह्म परमात्मा असून सुद्धा असून सुद्धा बाबाजींनी सासंगजी अनेकांचे अनेकांचे संसार सुखी केले, अनेकांचे. ज्या त्या ज्या ज्या ज्यावेळी बाबाजींना सासंगजी आता बहीणजी सासंगजी रडून सांगत होत्या, तो शब्द सासंगजी आपल्याला कळत नव्हता, पण तो सासंगजी अंतःकरणातनं येणारा तो शब्द, त्यांचा सासंगजी डोळ्यातून येणारे अश्रू ते सांगून जात होते. सासंगजी बाबाजींनी अनेक अनेक जीवावर कृपा केली, कृपा केली. आणि असा हा शांतीचा दूत सासंगजी ज्यांना वीसशे दहा मध्ये दहा डिसेंबर वीस सौ सोळा मध्ये अखिल भारतीय मानव अधिकार परिषद द्वारा सद्गुरु बाबा हरदेव सिंह महाराज को doctor A P J Abdul Kalam विश्व शांति पुरस्कार से सम्मानित किया गया, विश्व शांति पुरस्कार से. इसी तरह अमेरिका में एक संस्था है, अमेरिका में we care for humanity अशी संस्था आहे की मानवता सासंगजी संचालित समर्पित संस्था आहे. त्या संस्थेनं सुद्धा सद्गुरू बाबाजींना वीसशे सतरामध्ये सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक विभूती म्हणून सन्मानित केलं गेलं. सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक विभूती. सासंगजी अनेक अनेक असे प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे सासंगजी. तोच एक अनुभव जाता जाता सासंगजी ठेवेन की सासंगजी ज्या वेळेला सासंगजी पोलीसमध्ये भरती होत असताना आमच्या वेळेला मुलाखत होती आणि मुलाखतीमध्ये पाच प्रश्न विचारायचे. सासंगजी पुणे जिल्ह्याचे एस पी साहेब विश्वास नांगरे पाटील साहेब होते आणि दास समोर होता उभा इंटरव्ह्यूला आणि त्यांनी तीन प्रश्न विचारले. चौथा प्रश्न आला, मिलिटरीमध्ये काय काम केलं? तर दासनं सांगितलं मिलिटरीमध्ये ड्रायव्हर होतो.
तसे साहेब म्हणले ड्रायव्हर होता मग दारू भरपूर पिलेला दिसताय. म्हणलं हा दारू पिलेला आहे, सगळं काय व्यसन सगळं काय भरपूर पिलो, पण आता सोडली, पण आता सोडली. जसं आता सोडली म्हटल्या म्हटल्या नांगरे पाटील साहेबांनी पाचवा प्रश्न विचार विचारला, का सोडली, का सोडली? त्यावेळेला क्षणाचाही विलंब न करता उत्तर दिलं की निरंकारी बाबाजींचं तिथलं ब्रह्मज्ञान घेतलेलं आहे आणि तिथला आदेश वजा उपदेश आहे की कोणतंच व्यसन करायचं नाही.
नाही.
त्या पाचव्या प्रश्नाचं उत्तर त्यांना बरोबर पटलं उत्तर. एक लक्षात घेण्याजोगती गोष्ट की बाबाजींचं नाव त्या इंटरव्ह्यूमध्ये घेतलं, एक मिनिटाकरता स्तब्धता झाली. एक मिनिटाकरता साक्षात ऐकताच वाणी संत चोखोबाची साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची.
संत चोखोबाची मूर्ती विठ्ठलाची.
एक मिनिट स्तब्धता, साक्षात बाबाजी समोर. कारण पांडुरंग बाबाजी म्हणायचे हा द्यायला आलाय, समोर उभे करायचे भक्त पहा, भक्त भगवंत हा भक्ताच्या वशमध्ये असतो. पांडुरंग बाबाजी म्हणायचे हा द्यायला आलाय, समोर उभे करायचे बाबाजीशी, समोर पाहायचे, बोलायचे बाबाजींच्या बरोबर. अहो दहा वर्ष झालं मूल नाही. पांडुरंग बाबाजींना बहीणजी म्हणल्या अहो दहा वर्ष झालं मूल नाही, घरी पाळणा नाही हल्ला. पांडुरंग बाबाजी म्हणले हा द्यायला आलाय, पाळणा हलणार. पांडुरंग बाबाच्या मुखातून निघालेला शब्द सद्गुरू बाबा हरदेव सिंग महाराजांना पूर्ण करावा लागला. एक वर्षाच्या आत पाळणा हलला. भक्ताचं मागणं पहा, भगवंत समोर प्रगट. मग आमचं तसं आहे का समर्पण? आमचा तसा आहे का भाव अजून? हा भाव म्हणजे समर्पण आहे. ही भक्ती समर्पणाची आहे. अर्पण. डोकेसर म्हणले मला जे जे काय मिळालंय ना ते या ठिकाणी अर्पण करायचे. आणि अर्पण म्हणजेच पहिला प्रण आहे समर्पण. माझा अधिकार, माझं पद, माझी इस्टेट सगळं काय सोडून या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी समर्पण केलं त्यांना त्यांना तो भाव समर्पणाचा प्राप्त झाला. आणि समर्पण म्हणजेच सुखाचं दुसरं नाव आहे. हे प्रभू इच्छेत राहणे म्हणजेच समर्पण आहे. प्रभूच्या इच्छेत राहणे म्हणजे समर्पण आहे. या ठिकाणी आल्यानंतर सर्व काही तुझ्या चरणावर. आणि मग पहा भक्तीला सुरुवात, मग पहा तो भाव, मग पहा ते प्रेम. आणि प्रेम ते सांगावं लागणार नाही, सांगावं लागणार नाही. ऑटोमॅटिकली घरच्या बरोबर, बाहेरच्या बरोबर जी बाबाजींची शिकवण आहे, प्रेम, नम्रता. भक्तांनी नम्रतेच्या शेवटच्या टोकावर राहिलं पाहिजे, शेवटच्या टोकावर राहिलं पाहिजे. सत्संगजी, वेळ पुढे चाललाय, पाच मिनिटं, बस जास्त वेळ घेणार नाही. दुरून दुरून महात्मा आलेले आहेत. फार सुंदर सत्संगजी, तुम्ही समर्पण दिवसा दिवशी सर्व महापुरुषांनी समर्पणाविषयी सत्संगजी ते विचार ठेवले. दास बी भोळे बाबडे बोलला, कारण सत्संगजी दास खरोखर दास एक अल्पमती पामर आहे. दास काय असं जास्त हे नाही आहे, परंतु तुम्हीच ते वधवून घेतलेलं आहे समर्पणा दिवशी. तर या सद्गुरू माताच्या चरणी हीच एक अरदास करूया, प्रार्थना करूया. इस समर्पण दिन के उपलक्ष्य में हम भी आज तक समर्पण अगर नहीं कर पाए तो समय के रहबर सुदीक्षा माता जी, इनके चरणों में हम समर्पित हो जाए, यही अरदास, यही प्रार्थना. प्रेमाने बोला.